नमस्कार, मी सविता पाटील, महिला शेतकरी जळगाव यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. ज्ञानेश्वरी हँडलूम सिल्क पैठणी आणि रेशीम धागा क्लस्टर देवळी येथे तुमचं स्वागत आहे. तर बघा, इकडे आलेले मी कंपनीमध्ये, पैठणी कंपनीमध्ये. तर इकडे भरपूर गर्दी होती आणि या समोर आहेत माझ्या लहान सासूबाई शैलाताई, तर त्या पण इकडे काम करतात. तर बघू आता आपण साडी म्हणजे पैठणी कशी तयार होते थोडंसं आपण बघू. तर अशा प्रकारे बघा धागे लावलेले आहेत, वेगवेगळ्या कलरचे धागे लावलेले आहेत. आणि इथं महिलांसाठी खुशखबर आहे, महिलांसाठी भरती सुरू आहे आता. फक्त तालुका चाळीसगावच्या महिलांसाठीच आहेत खुशखबरी, कारण त्यांना अपडाऊन करता येईल. तर बघा इकडे पण पैठणी लावलेली आहे आणि हिचं काम सुरू आहे. तर बघा अशा प्रकारे धागे पूर्ण जोडलेले आहेत. आणि ह्या आहेत माझ्या लहान सासूबाई, तर या 3 वर्षापासून इथं काम करतायत या कंपनीमध्ये. तर बघा त्यांनी किती छान अशी पैठणी तयार केलेली आहे.
आणि आज मी इकडे पहिल्यांदाच आली, कारण इथे कार्यक्रम होता महिलांसाठी, भरती सुरू आहे.
तर इकडे सुद्धा बघा साईडला दुसरी साडी लावलेली आहे, धागे लावलेले आहेत.
तर म्हटलं चला आपण पण बघून येऊ.
आणि इकडे साईडला बघा साडी पण तयार होते पैठणी, बघू शकता मस्त मोरची पैठणी आहे.
तर माझ्या सासूबाईंनी पण इकडे 3 वर्षापासून काम करताय. खूप सुंदर अशी पैठणी तयार केली, मी बघूनच खूप आश्चर्यच झाली, कारण खूप अवघड काम वाटत होतं मला, पण ते बऱ्यापैकी ट्रेनिंगमध्ये पूर्ण आपल्याला ते काम शिकवतात, काही एवढं अवघड नसतं.
तर आता इथे कंपनीमध्ये महिलाची भरती सुरू आहे. आता महिलांसाठी खुश खबर आहे मस्त, फक्त चाळीसगाव तालुक्यासाठी आहे.
अशा प्रकारे पूर्ण काम आता.
ज्यांना पण करायचं असेल त्यांनी देवळीला येऊन आधार कार्डची झेरॉक्स आणून आपले नाव नोंदणी करायची आहे. इथं तर बघा भरपूर महिला आहेत कामाला. आणि आपल्या जळगाव जिल्ह्यामध्ये इथंच उद्योग सुरू झालेला आहे देवळीमध्ये पैठणीचा. तर बघा इकडे लाल कलरची पैठणी आहे, असे वेगवेगळे कलर आहेत सगळीकडे लावलेले. तर बघा इकडे पण मोरपंखी कलर आहे. तर खूप सुंदर नियोजन आहे आणि मला खूप आवडलं इथलं काम. तर बघा आता माझ्या सासूबाई बसल्यात आणि आता ते सुरुवात करतायत, ते आम्हाला दाखवत आहेत, कारण आज त्यांचं काम बंद होतं, पण आम्ही तिकडे बघायला आलो तर त्यांनी आम्हाला करून दाखवले. तर अशा प्रकारे पैठणी तयार होते.
तर माझ्या या लहान सासूबाई 3 वर्षापासून कामाला आहे तिथं पैठणीच्या कंपनीमध्ये. तर भरपूर गर्दी होती आज, दूरदूरून महिला आलेल्या होत्या तिथं उद्योग बघायला. तर तुम्हालासुद्धा आवड असेल तर तुम्हीसुद्धा तुमचं नाव नोंदणी करायला अवश्य भेट द्या. तर बघा साईडला मी दाखवते तुम्हाला. तर अशी बॉर्डर आहे पैठणीची, एकच नंबर बॉर्डर आहे, बघू शकता तुम्ही. आणि इकडे माझ्या जेठानीबाई, तर त्या पण विचारपूस करतायत कसं बनवायची काय बनवायची. आणि इकडे आहेत बघा माझ्या पण इकडे सासूबाई सरलाताई, तर त्यासुद्धा इकडे पैठणीचं काम करतात. तर त्यांच्याकडे आलेली मी आता आपण त्यांची साडी बघू इकडे कशी पैठणी तयार केलेली आहे त्यांनी. तर त्यांची पैठणी पूर्ण झालेली आहे, फक्त थोडंसं काम बाकी आहे म्हणे. तर त्यांनी सुद्धा खूप छान अशी पैठणी तयार केलेली होती. आणि आता इकडे दुसरी साडी लावलेली आहे. तर अशा प्रकारे इथं काम चालू आहे. आणि इथं पूर्ण बचत गटच्या महिला आलेल्या आहेत. तर बघा इकडे त्यांच्यासाठी जेवणसुद्धा ठेवलेलं आहे, सगळ्या महिलांना जेवणाचा सुद्धा कार्यक्रम आहे इथं. तर ज्ञानेश्वरी हँडलूम सिल्क पैठणी, आणि तिकडे मोबाईल नंबर पण आहे, ज्यांना पण इंटरेस्ट असेल त्यांनी कॉल करा. तर बघा इकडे या ताईंनी सुद्धा पैठणी तयार केलेली आहे, बुट्टींची पैठणी आहे बघा इथं मध्ये मध्ये बुट्ट्या तयार केलेल्या आहेत त्यांनी. तर असं काम आहे. आणि इकडे ज्या पण महिला येत आहेत ते इथं फॉर्म भरतायत, ज्यांना पण इंटरेस्ट असेल त्यांनी इथं फॉर्म भरायचा, असं काम सुरू आहे. तर बघा इकडे नोंदणी चालू आहे महिलांसाठी. तर एका महिलाला रोज 300 रुपये रोज आहे इथं, 9 ते 5 ड्युटी आहे. तर अशा प्रकारे काम चालू आहे पैठणीचं. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर माझं चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि माझ्या चॅनलला सपोर्ट करा. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण लवकरच भेटू, तोपर्यंत धन्यवाद.